हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे गाजराचा हलवा. त्यासाठी मी पाव किलो गाजरं किसून घेतलेले आहेत आणि आता आपण कढई गरम करत ठेवणार आहोत. कढईमध्ये गाजरं आपण तुपावर परतून घेणार आहोत. बघू शकताय गाजरं छान किसून घेतलेली आहेत आणि आता आपण तूप घालून घेऊयात या कढईमध्ये. ह्या पळीने दोन पळ्या मी तूप घालते, बघू शकताय तुम्ही. आता हे किसलेलं गाजर घालायचंय कढईमध्ये. आणि मस्त परतून घ्यायचं छान तुपावरती गाजर. हे बघा, गाजर परतून झालेलं आहे तुपावरती छान, बघू शकताय तुम्ही. आपण आता यात दूध घालून घेणार आहोत. तर पाव किलो गाजराला मी अर्धा लिटर दूध घेत आहे, बघू शकताय तुम्ही. दूध जरा जास्त घालायचं म्हणजे हे खव्याशिवाय आपण हलवा बनवत आहोत तर या दुधाचाच खवा बनल्यासारखं म्हणजे खवा बनतो, बघू शकताय बघा. आणि मस्त असं दूध आटवून घेतलेलं आहे. आता आपण अर्धा अर्धा कप साखर घालणार आहोत, बघू शकताय बघा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी किंवा जास्तही करू शकता, काही हरकत नाही. थोडीशी जास्त घातली तरी तुम्हाला गोड आवडत असेल जास्त तर तुम्ही जास्त घालू शकता साखर थोडीशी. आता आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. बदाम, काजू, काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत बदामाचे, आणि वेलचीची पूड घेतली आणि पिस्ता घेतलेले आहेत थोडेसे. हे ड्रायफ्रूट आपण घालून घेऊयात हलव्यामध्ये. आणि अजून एक पाच दहा पाच दहा मिनटं छान आपण हलवा परतून घेणार आहोत.
दूध आटून छान असं खव्यासारखं स्ट्रेक्चर येतं आपल्या हलव्याला आणि खूप छान लागतो हलवा, अगदी मलईदार. तर तुम्ही नक्की असं ट्राय करा. खवा नसेल तर क आता होईल का नाही हलवा असं नाही, तर दुधाने सुद्धा खूप छान हलवा तयार होतो. दूध घालून तुम्ही हलवा बनवून बघा या पद्धतीने. कडेने तूप सुटलेलं आहे, बघू शकताय पूर्ण. हा बघा, मस्त आपला हलवा तयार झालेला आहे. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कसा वाटला गाजराचा हलवा मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझा गाजराचा हलवा बघितल्याबद्दल खूप खूप thank you.